बरेचदा घरामध्ये कोबीची भाजी आवडीने खाल्ली जात नाही, लहान मुलांना तर त्याहूनही नाही, पण मुलांसाठी थोड्या वेगळ्या प्रकाराने बनवून दिली तर ते आवडीने खातात. तर आज आपण कोबीचे कटलेट बनवतोय. मस्त असे कुरकुरीत बनवून तयार होतात, अगदी कमी वेळात होतात आणि हे जास्त तेलकटही होत नाहीत. तर ही रेसिपी तुम्ही मुलांना नाश्त्यासाठी किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा टिफिनलासुद्धा बनवून देऊ शकता. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तर इथे मी पाव किलो कोबी किसून घेतलेला आहे, बारीक चिरूनसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. तर यामध्ये आपल्याला एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. जाडसर घातला तर तळताना कटलेटमधून कांदा आणि कोबी वेगळा होऊ शकतो. तिखटानुसार आपल्याला आलं, लसूण, मिरचीची पेस्ट घालायची आहे, कोथिंबीर घालायची आहे चिरून आपल्याला. आता यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं, तर इथे मी 1 चमचा तिखट घातलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त करायचं आहे. पाव चमचा आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे. तर यामध्ये आपल्याला आपण बेसन घातलं आहे म्हणून आपण ओवा घालायचा आहे, पण बरेचदा आमच्या घरामध्ये ओवा खाल्ला जात नाही, तर मी इथे हिंग घातलेला आहे. तर पदार्थ पचण्यासाठी आपण हे घातलेलं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि त्यामध्ये लगेचच आपल्याला 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, पण अगोदर मी 4 चमचेच बेसन पीठ इथे मी घातलेलं आहे. तर कोबीमध्ये मीठ घातल्यामुळे कोबीला पाणी सुटतं, तर त्या मिश्रणामध्येच आपल्याला हे सर्व बॅटर एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आता इथे थोडंसं पातळ वाटतंय म्हणून मी 2 चमचे बेसन पीठ आणखीन इथे वाढवून घेतलेलं आहे. तर इथे बनवून बघायचं, जर टिक्की तयार होत असेल तर आपल्या इथे मिश्रण तयार झालेलं आहे. हाताला थोडंसं आपण इथे तेल लावून घेऊया आणि हव्या त्या आकारात आपल्याला ह्याचे असे टिक्की किंवा तुम्ही cutlet म्हणू शकता, तर ते व्यवस्थित शेप देऊन आपल्याला तयार करून घ्यायचे. तर इथे मी सर्व cutlet अशा प्रकारे तयार करून घेतलेत. दुसऱ्या बाजूला मी इथे तेल अगोदरच गरम करून घेतलेलं आहे. तर हे cutlet आपल्याला मध्यम आचेवरती मस्त असे खरपूस दोन्ही बाजूने तळून घ्यायचेत. तर आपले मस्त झटपट ही तयार झालेली आहे रेसिपी. तुम्ही हे cutlet चटणी किंवा सॉसबरोबर मुलांना नक्की ट्राय करायला द्या. तुमचा अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. आजची कोबीची cutlet ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या Prabhas Kitchen या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.